आपल्या वाशिम शहराच्या हद्दीत एकबुर्जी रोडवर अत्यंत मोक्याच्या आणि वेगानं विकसित होत असलेल्या परिसरात हे रोड-टच शेत विक्रीसाठी उपलब्ध आहे. थेट रोडला लागून असल्यामुळे या जमिनीला आजचाच नाही तर भविष्यातील मोठ्या गुंतवणुकीचा प्रचंड फायदा मिळू शकतो. हे शेत रोड-टच असून फार्म हाऊससाठी, वेअरहाऊस, गोडाऊनसाठी तसेच शेती व व्यावसायिक वापरासाठी अत्यंत योग्य आहे. निमजग्यापासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर, पुलापासून अवघ्या दोन पूर्णांक पाच किलोमीटर अंतरावर, वाशिम शहराशी थेट व सुलभ कनेक्टिव्हिटी. शांत, मोकळा व प्रदूषणमुक्त परिसर. पाणी व विजेची सोय अगदी जवळ. उपलब्ध जमीन पूर्णपणे सुपीक व समतल. मुख्य रोड असल्यामुळे वाहतूक अतिशय सोपी. कोणतीही ये जा अडचण नाही. वाढत्या परिसरामुळे भविष्यात दरवाढीची पूर्ण शक्यता. फार्म हाऊस, वेअरहाऊस, गोडाऊन किंवा शेतीसाठी आदर्श जागा. सर्व कागदपत्र स्वच्छ, स्पष्ट व कायदेशीर अडचण नसलेली. आज योग्य वेळी घेतलेला निर्णय उद्याचा मोठा आर्थिक फायदा. वाशिम शहराजवळ रोड-टच आणि वेगानं विकसित होणाऱ्या भागात अशी संधी पुन्हा मिळेलच असे नाही. अधिक माहितीसाठी व प्रत्यक्ष पाहणीसाठी त्वरित संपर्क साधा. मोबाईल नंबर नऊ शून्य दोन दोन शून्य शून्य पाच शून्य एक नऊ.